सुभेदार, राजा आग्र्याला असताना किल्ला बांधाय आम्ही कर्ज काढलं, हे तुम्ही राजासनी सांगितलं ना?
नाही बा. पर तुम्हासनी सांगू का इंदलकर, आपलं मावळं सौराज्यासाठी काय काय करत्यात ते धन्यासनी आपसुक कळतंय बघा.
घ्या, मला जायला हो. बरंच काम बाकी आहे गडाव. धनी यायच्या आत मला समत पुरं करायला पाहिजे. हनुमंताचं राऊळ बाकी आहे, 2-3 इमारती बाकी आहे. लय काम बाकी आहे, लय काम बाकी आहे धनी यायच्या आत.
हे असं अवचित बडबडत का निघून गेले इंदुलकर?
राज यायच्या आधी समद तयार ठेवलं का इंदलकर मोकळे. समध्या इमारती जिन्सांसकट किल्ला राजांच्या हवाली केला का इंदलकर जातील मालवण सोडून. सौराज्यासाठी असं काम करायचं असतंय बघ. एवढी.